ताई, पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे, मात्र सरकारकडून अद्याप कुठली हालचाल नाहीये. जरांगे पाटलांची प्रकृती आता दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. नाकातून रक्तस्राव देखील होतो.
हे सरकार दलिंदर आहे. आणि देवेंद्र फडणवीसला पण सांगते, माझ्या जागेवर तुम्ही तुमची मुलगी ठेवून बघा. जर तुमच्या मुलीचा नवरा आज 5 दिवस बिना अन्न पाण्याचा जर राहिला, तुम्हाला काय वाटेल?
ताई,
इतकं दलिंदर सरकार आहे हे. आज 5 दिवस झालं त्यांच्या पोटात अन्न पाणी नाही, तरी हे सरकार काही दखल घेत नाही. 15 तारखेला अधिवेशन घेऊ म्हणतात आणि 20 तारखेवर जातात. सरकारने बसाव ना उपोषणला 10 तारखेपासून 20 तारखेपर्यंत, बघू हे जगत की मरत आहेत.
ताई, आज महाराष्ट्र बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. काही ठिकाणी समाज बांधव आक्रमक होत आहेत, रास्ता रोको होतोय, टायर जाळले जात आहेत. मग अशा परिस्थितीत एक तुमचं आवाहन काय असणार आहे?
मराठा समाजाला आणि एकच विनंती करते, तुम्ही शांततेत आंदोलनं करा. कोणालाही कसला आपल्याकडून गालबोट लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि आंदोलन शांततेत करा. त्यांचंही सांगणं तेच आहे, तुम्ही आंदोलन शांततेत करा.
ताई, या प्रकरणी तुमची भूमिका काय असणार आहे? जरांगे पाटलांना रक्तस्राव होतोय, बसण्यास आणि उठण्यास देखील अडचण येत आहे.
त्यांना जर काही झालं ना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार राहतील. माझा नवरा जसा इथून चलत गेला तसाच घरी चलत आला पाहिजे, याची काळजी त्यांनीच तिघांनी घेतली पाहिजे. आणि जर त्यांना आज काही झालं, याला सर्वस्व जिम्मेदार हे सरकारमधले सगळे आणि विरोधी पक्षामधलेही सगळे. मी सगळ्यांना धरेन, जेवढे राजकारणात आहेत ना तेवढ्यालाही मी, त्यांना जर काही झालं तर जिम्मेदार मी त्या सगळ्याला धरेल.
जरांगे पाटलांच्या नाकातून रक्तस्राव होतोय, त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावते आहे. अशा परिस्थितीत समाज बांधव त्यांना विनवणी करते, मात्र ते ऐकत नाहीये. तुमची भावना काय असणार आहे?
ते मायाने विचारतात, समाज बांधव सगळे मायाने विचारतात, साहजिकच आहे, सगळ्यांना माया आहे त्यांची. ते समाज त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो, त्यासाठी समाज त्यांना भेटायला येतो आणि सांगतो. पण तेवढीच काळजी जर ह्या सरकारने केली तर सगळ्यात चांगली गोष्ट घडेल. हे सरकार इतकं दलिंदर आहे, राक्षस म्हणतात अशा सरकारला, माणसं मारे राक्षस.